भारतीय जनता पक्षाचा प्रचार, उद्योगपतींना मदत, लाडक्या आणि विरोधकांवर आपल्या हल्ले, हे गृहमंत्र्याचं काम नाही आहे. सरदार पटेलांचा इतिहास त्यांनी वाचावा, गृहमंत्री म्हणून त्यांनी काय काम केलं, किंवा इतर जे पुढले गृहमंत्री होते झालेले त्यांनी कोणत्या प्रकारचं काम केलं. व्यक्तिगत सुडाचं राजकारण करण्यासाठी गृहमंत्रालयाचा वापर या देशात याआधी कोणी केल्याचं मला दिसत नाही, पण अमित शाह नेमकं तेच करतायत.
नरेंद्र मोदींचा सुद्धा दौरा आहे याच आठवड्यात. अमित शहा नंतर पुन्हा नरेंद्र मोदी.
नाही, या महाराष्ट्राच्या निवडणुका होईपर्यंत बहुधा देशाची राजधानी ते महाराष्ट्रात हलवतील असं मला वाटतंय. देशाची राजधानी दिल्ली जे आहे त्याचं एक दप्तर ते इथे हलवतील. मोदी आणि शहाना सारखं सारखं इथे यावं लागतं आहे. याचा अर्थ आहे की लोकमत त्यांच्या विरुद्ध आहे, त्यांना त्यांचा पराभव स्पष्ट दिसतो आहे आणि त्यांची ती धडपड सुरू आहे की हातात काहीतरी राहावं पडावं. नरेंद्र मोदी किती वेळा आले आतापर्यंत? मेट्रोचं उद्घाटन पुण्यातलं त्यांनी सहा वेळा केलं, एकाच मेट्रोचं. अमित शाह वॉर्डा वॉर्डामध्ये बैठका घेतात, गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री. म्हणजे याचा अर्थ असा की या राज्यातला भाजपा कुचकामी आहे. देवेंद्र फडणवीसपासून त्यांचे इतर सगळे जे नेते आहेत ते कुचकामी आहेत. त्यांनी जे लोक इथे बसवले सत्तेवर ते कुचकामी आहेत. लोक त्यांना फेकून देणार आहेत आणि म्हणून देशाच्या गृहमंत्र्यांना या राज्यामध्ये येऊन ठाण मांडून बसावं लागतं, देश वाऱ्यावर सोडून. मी म्हणालो ना की गृहमंत्रालय किंवा देशाची राजधानीच काही काळासाठी निवडणुका होईपर्यंत मोदी आणि शहा हे महाराष्ट्रात हलवू शकतात आणि तसं आश्चर्य वाटायला नको, कारण जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा त्यांचं अख्खं कार्यालय येतं, प्रधानमंत्री येतात तेव्हा अख्खं पी एम ओ इकडे येतं. मग ते सारखं ये जा करण्यापेक्षा, हा विमानाचं इंधन जाळण्यापेक्षा इथेच ते देशाची राजधानी दोन महिन्यासाठी आणतील.
तर गोमाताला आता राजमाता म्हणून घोषित केलं आहे, कुठेतरी गायींची संख्या देखील घटते आहे.
कसं आहे की सध्याचं सरकार जे आहेत हे बैलपुत्र आहेत, बरं का. यांचा बाप बैल आहे, यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धीही बैलाची आहे. ही बैलबुद्धीचे लोक आहेत. काही तैलबुद्धीचे असतात, काही बैलबुद्धीचे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काही काम नाही आहे. हां, आम्ही गोमातेला मानतो, आम्हाला सांगायची गरज नाही. पण या गोमातेच्या ज्या कतली भाजपा शासित राज्यामध्ये होत आहेत अनेक ठिकाणी गोमांस भक्षण, त्याच्यावर जरा सांगा ना. गोव्यामध्ये गोमांसवरती विक्रीवर बंदी नाही, अरुणाचलमध्ये नाही, अनेक राज्यात नाही. राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार? खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या. शेतकऱ्यांनी जो दुधासाठी जो संघर्ष चालला आहे दुधाच्या भावासाठी, हा त्याच्यावर चर्चा करा, त्याच्यावर बोला. पण ज्यांचा बापच बैल आहे आणि ज्याची बुद्धी बैलाची आहे त्यांच्याकडनं का अपेक्षा करणार? त्याच्यामुळे असे फंडे निवडणुकीसाठी करतात. दिल्लीतून काही बैल येतात, ते बैल केंद्रातले फिरत असतात आणि मग आमच्या महाराष्ट्रामध्ये जी एक परंपरा होती विद्वत्तेची, चिंतनाची, राज्यकर्त्यांचा, त्यांच्या त्यांनी बैल बाजार केलेला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रमाता, राज्यमाता, अमुक तमुक, हो गायीची पूजा आम्ही करतो ना सगळे, त्यासाठी हे शासकीय आदेश काढण्याची गरज नाही. हे राज्य आणि देश तुम्ही कोणत्या दिशेने घेऊन चाललेला आहात? तुम्ही सावरकरांना मानता ना, हे तुमचे जे कोण आहेत ना ते काय गब्बर बिब्बर हिंदुत्वाचे, हां, किंवा हे तुमचे फडणवीस वगैरे, सावरकरांचं राज्यमातेविषयी जे म्हणणं आहे एक हिंदू म्हणून, हिंदू हृदय सम्राट सावरकरांचं, ते समजून घ्या तुम्ही आधी. जर तुम्ही या घोषणा केल्या असतील तर तुम्ही सावरकरांचं नाव घ्यायचं नाही. वीर सावरकर, वीर विनायक दामोदर सावरकर यांनी गोमातेविषयी जे मत
खासदार संजय राऊत यांनी सरकारवर टीकास्त्र डागलंय. राज्यातलं सध्याचं सरकार हे बैलपुत्र आहे असं विधान त्यांच्या समोर आलंय.